अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य महिला अशा आहेत की ज्यांच्या आयुष्यात त्यांना त्यांच्या मुलांचा त्रास हा खूप आहे. आता मुलांचा त्रास म्हणजे मुलं मारतात किंवा मुलं शिव्यास देतात असं नाही. बऱ्याच वेळा मुलं ऐकतच नाहीत, बऱ्याच वेळा मुलं व्यवस्थित घरात खात पीत नाहीत. आपण जे काही त्यांना सांगू नेमकं त्याच्या उलटच करणार. अभ्यास करणारी मुलं असतील तर अभ्यास सोडून सतत मोबाईलमध्ये लक्ष देणार. आपण मुलांसाठी खूप कष्ट करतो, मुलांसाठी आपण खूप मेहनत करतो, पैसा एकत्रित करून त्यांना पुढचं उच्च शिक्षण देण्यासाठी आपण प्रयत्न करतो. पण तीच मुलं जेव्हा वात्रटगिरी करतात, तीच मुलं सतत मोबाईल घेऊन बसतात, तीच मुलं आपलं ऐकत नाही, तीच मुलं आपला अपमान करतात, उलटून बोलतात, तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो. आणि जेव्हा आपल्याला खूप त्रास होतो तेव्हा आपण विचार करतो, आता मी काय करू, कुठली सेवा करू, कुठला उपाय करू, मी माझ्या मुलाला घेऊन कुठल्या भक्ताकडे जाऊ, कुठल्या मंदिरात जाऊ. म्हणजे आपण खूप विचार करत बसतो की मी नक्की काय करायला पाहिजे. बऱ्याच वेळा आपण याच्यासाठी वेगवेगळ्या सेवा पण करतो, बऱ्याचशा गोष्टी करतो, पण बऱ्याच वेळा त्या गोष्टी कामच करत नाहीत आणि आपली जी मुलं आहेत ती सुधारतच नाहीत. मग तुम्हाला वाटत असेल की आपल्या मुलांनी व्यवस्थित वागावं, शिक्षणात प्रगती व्हावी, व्यवसाय असेल तर त्यात यश मिळावा, मुलांनी आपलं ऐकावं, आपल्याला किंमत द्यावी, मुलं जे काही आपण सांगू तर आपल्या शब्दासोबत असावे असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो नक्की करा. अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमची कितीही न ऐकणारी, सतत तुमचा अपमान करणारी, सतत तुम्हाला उलट सुलट बोलणारी तुमची जी काही मुलं असतील ती सुधारून जातील. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या मुलांना खाऊ घातली आणि त्यासोबत ही एक वस्तू तुम्ही तुमच्या मुलांसोबत ठेवली तर त्याने तुमच्या मुलांना असणारी काही तांत्रिक मांत्रिक बाधा असेल तर तीही दूर होईल. मुलांना सतत कुणाची नजर लागत असेल तर त्यातूनही मुक्तता होईल. मुलं तुमचं ऐकतील, घरात व्यवस्थित अन्न खातील, मुलं अभ्यास करतील. बऱ्याच वेळा बघा आपली मुलं घरात काहीच खात नाहीत, त्यांना बाहेरच आवडतं किंवा घरात कितीही काही चांगलं केलं तर ती बाहेरच जातात. ही पण समस्या बऱ्याच वेळा असते. पण हा उपाय केल्यानंतर तुमची मुलं तुमचं घर सोडून कुठेच जाणार नाही. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्या लागणार आहे. कुठलीही अमावस्या, महिन्यामध्ये जी अमावस्या तिथी येते त्या अमावस्येला अमावस्येला काही केलं शक्यच नसेल तर मग पौर्णिमा, पौर्णिमा किंवा अमावस्या दोघांपैकी कुठल्याही एक दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे सगळ्यात पहिली गोष्ट जी लागणार आहे ती म्हणजे पिवळ्या रंगाचं वस्त्र.
छोटंसं पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि तुम्हाला पिवळ्या रंगाचं केशर घ्यायचं आहे. बघा, केशराच्या ज्या काड्या असतात ह्या पिवळ्या रंगाच्या केशराच्या काड्या आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायच्या आहेत दोन हिरव्या वेलच्या, दोन हिरव्या वेलच्या केशर आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक चिमूटभर खडीसाखर. अमावस्येला किंवा पौर्णिमेला जेव्हा सूर्यास्ताची वेळ होईल, संध्याकाळी जेव्हा सूर्यास्ताची वेळ होईल सहाच्या पुढे, त्या वेळात काय करायचं, जे पिवळ्या रंगाचं कापड घेतलेलं आहे हे घरातील कुठल्याही एका ठिकाणी, म्हणजे एक कुठला तरी छान कोपरा घ्या, उत्तर पूर्व दक्षिण कुठल्याही भागामध्ये एक छान आपल्याला पाट किंवा एखादा चौरंग ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हे कापड ठेवायचे. जे कापड ठेवलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला सगळ्यात पहिले केशर, हिरवी वेलची आणि त्याच्यासोबत चिमूटभर खडीसाखर, तीनही गोष्टी पिवळ्या रंगाच्या कापडावरती ठेवून झाल्या की त्याच्यानंतर त्या कापडाला हे घट्ट गाठ मारायची. आता पिवळ्या रंगाची एक छोटीही पोटली जी तयार केलेली आहे ही आपल्या उजव्या हाताच्या मुठीत घट्ट पकडायची. हाताच्या मुठीत पकडून मुलांच्या ज्या काही म्हणजे तुमच्या मुलांच्या ज्या काही तुमच्याबद्दल इच्छा असतील त्या त्यामध्ये व्यक्त करायच्या. माझ्या मुलांनी माझं सर्व काही ऐकावं, माझ्या मुलांनी मला किंमत द्यावी, माझ्या मुलांनी प्रत्येक गोष्ट माझी ऐकावी, माझ्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांना यशाची प्राप्ती व्हावी. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन झाल्या की जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा. हा मंत्र मुलांसाठी मोहिनी मंत्र आहे. नीट ऐका. ओम क्रीम ओम क्रीम मोहिनी मोहिनी, ओम क्रीम मोहिनी मोहिनी सर्व वशाय, ओम क्रीम मोहिनी मोहिनी सर्व वशाय स्वाहा. हा मंत्र तुम्हाला ती पोटली हातात घेऊन एकवीस वेळा म्हणायचा आहे. एकवीस वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर ही पोटली शक्य असेल तर मुलांच्या कपाळाला किंवा मुलांच्या शरीराला स्पर्श करायचा आहे. तुमची मुलं आजूबाजूला असतील तर उत्तम, मुलं बाहेरगावी शिकायला असतील किंवा बाहेरगावी गेलेली असतील तर ही पोटली तुम्ही काय करा, तुमच्या मुलांच्या कपड्याला, त्यांचं काहीतरी कापड तुम घरामध्ये असेल, शर्ट असेल किंवा ड्रेस असेल, जे काही असेल त्या कापडाला तुम्ही ती पोटली लावली तरीही चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला ही पोटली जी आहे ती अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवस तुमच्या जवळ ठेवायची आहे, तुमच्यासोबत. अठ्ठेचाळीस दिवसानंतर ह्या ज्या वस्तू आपण त्या कापडात घेतलेल्या आहेत त्या खोलायच्या, म्हणजे ते कापड जे आहे ते खोलायचं. खोलल्यानंतर त्याच्यात असणारं केशर, खडीसाखर आणि त्याच्यासोबत असणारी हिरवी वेलची, तीनही गोष्टी मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये कुटायच्या आहेत आणि त्याची एक छोटीशी पावडर तयार करायची आहे, थोडीशीच.
आता तयार केलेली ही पावडर जेव्हा तुम्ही मुलांना खायला खायला द्याल, म्हणजे मुलांना अन्न खायला द्याल, मुलांना तुम्ही चहा प्यायला द्याल, जे काही मुलांना तुम्ही खायला ग्रहण करायला द्याल त्याच्यामध्ये एक चिमूटभर एक चिमूटभर त्यांच्यापुरती जे असेल त्यामध्ये चिमूटभर ही पावडर घालायची आणि मुलांना ते खायला सांगायचं. जसं मुलांच्या पोटात अभिमंत्रित केलेल्या या वस्तू जातील, हिरवे वेलची, केशर आणि <clears throat> त्याच्यासोबत घेतलेली खडीसाखर खडीसाखर, जेव्हा अभिमंत्रित केलेल्या तीनही गोष्टी तुमच्या मुलांच्या पोटात जातील, ते ग्रहण करतील, त्या क्षणापासनं त्यांच्याकडे एक ॲट्रॅक्शन पॉवर जी आहे ना ती इन्क्रीज व्हायला लागेल. तुमची मुलं जिथे तुमचा खूप अपमान करत होती तीच तुमची मुलं तुम्हाला मान देतील. आता ही पावडर तुम्हाला लक्षात ठेवा, कमीत कमी पंधरा दिवस तरी पुरवायची. किती? पंधरा. पंधरा दिवस तुम्हाला तुमच्या मुलांना ही पावडर कंटिन्यू द्यायची आहे. एक किंचित तुम्ही त्यांच्या कुठल्याही पदार्थात घातली तरीही चालेल, पण ती पंधरा दिवस पुरवा. त्यासाठी साहित्य थोडंसं आधीच जास्त घ्या. पंधरा दिवसानंतर तुम्ही बघाल तुमची चिडचिड करणारी मुलं शांत झालेली आहेत, तुमचं न ऐकणारी तुमची जी मुलं आहेत ना ती तुमचं ऐकायला लागलेली आहेत. सतत भांडणारी, क्लेश कलह करणारी जी तुमची मुलं आहेत ना तीच मुलं आता समंजसपणे वागू लागलेली आहेत. बघा, खडीसाखर, वेलची आणि त्याच्यासोबत केशर या तीनही गोष्टींचा संबंध हा गुरु आणि शुक्र ग्रहाशी आहे. ज्याचा गुरु मजबूत असतो, ज्याचा शुक्र मजबूत असतो, त्याच्याकडे मोहिनी असते, त्याच्याकडे अट्रॅक्शन पॉवर ही खूप जास्त प्रमाणात असते. जो व्यक्ती या तीनही गोष्टींचं सेवन एकत्रित करत असतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये असणारे अडथळे दूर होतात, त्याला कुणाचीही नजर लागत नाही. कारण या तीनही गोष्टी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, बाधा नकारात्मकता दूर करण्यासाठी, पैशांच्या अडचणी सोडवण्यासाठी, आयुष्यामध्ये आपल्याला जे लक्झरी लाईफस्टाईल जगायचं असतं ना, हे लक्झरी लाईफस्टाईल जगण्यासाठी या तीन गोष्टींमध्ये असणारे जे ग्रह आणि बाकीच्या ज्या गोष्टी असतात ना त्या खूप प्रभावी असतात. जशा तीनही गोष्टी अभिमंत्रित करून अठ्ठेचाळीस तास सोबत ठेवून जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी तुमच्या मुलांना खाऊ घालाल, त्यांना खायला द्याल, तुमची मुलं जर तुमचं नाही ऐकली ना तर मला सांगा, मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगते, हा उपाय केल्यानंतर तुमच्या मुलांमध्ये शंभर नाही एक हजार एक टक्के फरक पडेल. ज्यांची मुलं खूप जास्त चिडकी आहेत किंवा खूप जास्त वात्रट आहेत त्यांनी करून बघा, फक्त एकदा करून बघा. याला काहीच खर्च नाही आहे, खूप काही किंवा खूप काही तुम्हाला लागणार आहे असंही काही नाही. कमी बजेटमध्ये, बजेट म्हणजे काहीच नाही, फक्त केशर आणावं लागेल तेवढंच, एकदम कमी खर्चामध्ये पण उत्तम उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.